Hello everyone, welcome back to this video. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण वूड have बीनचा उपयोग हा केव्हा आणि कसा करायचा ते समजून घेणार आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण वूड, वूड बी आणि वूड have यांचा वापर केव्हा आणि कसा करायचा ते शिकलो, तेव्हा ते सुद्धा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे. तेव्हा आजच्या व्हिडिओमध्ये तर आपण वूड have बीनचा उपयोग हा केव्हा आणि कसा करायचा ते शिकणारच आहोत. पण त्याआधी तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईकसुद्धा नक्की करा. तर आता इथे बघा, मी इथे फर्स्ट यूज लिहिलेला आहे. वूड have been हे केव्हा वापरले जाते, कोणत्या अर्थाने वापरले जाते? तर वूड have बीनचा वापर हा बिकम या अर्थाने सुद्धा केला जातो. बिकम म्हणजेच काय की बनला असता किंवा झाला असता किंवा तो तिथे असता, इथे असता, असा असता, तसा असता, अशा वेगवेगळ्या अर्थाने वूड have बीनचा उपयोग हा केला जातो. मग आधी वाक्यांमध्ये जेव्हा आपण वूड have बीनचा उपयोग करतो तेव्हा त्याचे स्ट्रक्चर कसे असते ते आधी आपण बघून घेऊ. तर सर्वात आधी तर घेतला तो सब्जेक्ट म्हणजेच कर्ता, त्यानंतर घेतला ते वूड have been, त्यानंतर घेतला ते नाऊन, नाऊनसुद्धा वापरला जाते किंवा ॲडजेक्टिव्ह यांच्यासोबतसुद्धा तुम्ही वूड have been हे वापरू शकता. आता हे बघा, आता आपण मागच्या व्हिडिओमध्ये वूड बीचा वापर कसा करतात ते शिकलो. आता वूड बीमध्ये आपण एक एक्झाम्पल इथे घेतलेलं होतं, तेच एक्झाम्पल घेऊन आपण आता इथे वूड have बीनचा वापर करून ते एक्झाम्पल इंग्रजीमध्ये तयार करणार आहोत. आता वूड बीमध्ये हे वाक्य कसं होतं की तो एक डान्सर असता, म्हणजेच इंग्रजीमध्ये आपण कसं घेतलं होतं की he would be a dancer. बघा, अशा प्रकारे हे वाक्य आपण वूड बीच्या वेळेस घेतलं, he would be a dancer. आता हेच वाक्य वूड have बीनचा वापर करून सुद्धा आपण बनवू शकतो. तो एक डान्सर बनला असता म्हणजेच कसं, तर he would have been, he would have been a dancer. म्हणजे वूड बी आणि वूड have been यांच्यामध्ये थोडंसं साम्य आहे, कारण आपण वूड बीचा वापरसुद्धा बिकम या अर्थाने केलेला होता आणि आता यावेळेस वूड have बीनचा उपयोगसुद्धा आपण बिकम म्हणजे बनला असता किंवा झाला असता अशा प्रकारे करू शकतो. आता इथे वूड बीचा जेव्हा आपण वापर करतो तेव्हा ते आपण करंट सिच्युएशनबद्दल बोलत असतो आणि जेव्हा वूड have बीनचा वापर आपण हा वाक्यामध्ये करतो म्हणजेच इथे तो एक डान्सर बनला असता म्हणजेच तो अगोदरच झालेला आहे किंवा बनलेला आहे या अर्थाने आपण वूड have बीनचा वापर हा केलेला आहे. आता बीनच्या जागेवर म्हणजेच आता बीन हे काय आहे तर बी, बी ई बीचे म्हणजेच हे बीचे थर्ड फॉर्म बीन आहे. जसं की गोचं थर्ड फॉर्म किंवा तिसरे रूप हे गॉन असतं, गो, वेंट आणि गॉन. तसंच बीचं तिसरं रूप हे बीन आहे. आता यामध्ये आपण जेव्हा ह्यावचा वापर करतो, ह्यावचा वापर करतो तेव्हा आपण पास्ट टेन्सविषयी म्हणजे झालेल्या गोष्टींविषयी बोलत असतो. म्हणजे हा अगोदरच झालेला आहे किंवा बनलेला आहे, म्हणजेच पास्ट टेन्सविषयी आपण बोलत असतो. म्हणजेच तो डान्सर बनला असता, म्हणजेच कुठल्याही करंट सिच्युएशनविषयी सुद्धा आपण बोलत असतो. आता वुड have been असे आपण म्हणतो त्यावेळेस ती गोष्ट मी आता तुम्हाला सांगितलं की ती गोष्ट आता अगोदरच झालेली आहे, म्हणजेच तो डान्सर अगोदरच बनलेला आहे. म्हणजेच करंट सिच्युएशन ही आहे ती करंट सिच्युएशन, म्हणजेच current situation plus past tense याविषयी आपण बोलत असतो. त्याचप्रमाणे आपण अजून एक एक्झाम्पल त्यावेळेस घेतलं होतं की मी क्रिकेटर झालो असतो, म्हणजेच हे सुद्धा एक्झाम्पल मग वुड have बीनचा उपयोग करून कसं येणार आहे, तर I would have been a cricketer. अशा प्रकारे हे इथे वुड have बीनचा उपयोग करून तुम्ही इंग्रजीमध्ये हे वाक्य अशा प्रकारे ट्रान्सलेट करू शकता. त्याचप्रमाणे आता बीनचा अर्थ इथे काय आहे, तर असणे, म्हणजेच काय, तर मी एक क्रिकेटर झालो असतो, म्हणजेच पास्ट टेन्सविषयी इथे सांगितलेलं आहे. आता वुड have बीनची वाक्य म्हणजेच वुड have बीनची वाक्य आपण कंडिशनल सोबतसुद्धा यूज करू शकतो. म्हणजे कंडिशनल सेंटेन्स म्हणजेच कशी, तर इथे बघा मी इथे मराठीतून एक सेंटेन्स लिहिलेला आहे, जर त्याने तुला पाहिले असते तर तो खूप रागावला असता. बघा म्हणजे कंडिशन की त्याने जर तुला पाहिले असते तर तो खूप रागावला असता, म्हणजे पास्ट कंडिशनविषयी इथे सांगितलेलं आहे, पास्टविषयी. आता हे वाक्य मग तुम्ही वुड have बीनचा उपयोग करून कसं करू शकाल, तर जर म्हणजेच आपण त्यावेळेस काय वापरतो, इफचा वापर हा करत असतो. म्हणजेच इफ त्याने म्हणजेच he, if he had seen you म्हणजे पाहिले असते म्हणून seen you. If he had seen you he would have been, बघा he would have been very angry, खूप रागावला असता म्हणून आपण इथे काय घेणार आहोत, व्हेरी अँग्री. बघा अशा प्रकारे कंडिशनल सेंटेन्सेसमध्ये सुद्धा तुम्ही वुड have बीनचा उपयोग हा अशा प्रकारे करू शकता. जर त्याने तुला पाहिले असते तर तो खूप रागावला असता. If he had seen you he would have been very angry. त्याचप्रमाणे इथे आणखी एक एक्झाम्पल मी घेतलेलं आहे की जर मी मुलाखतीची तयारी केली असती तर मला कामावर घेतले असते, म्हणजेच नोकरीवर घेतले असते, या अर्थाचं हे वाक्य आहे. म्हणजेच हे पास्ट टेन्सविषयी, म्हणजे मागे पास्ट टेन्समध्ये जर मी मुलाखतीची तयारी केली असती, मग आता हे सेंटेन्ससुद्धा कशाने सुरू होईल, जरने सुरू झालेलं आहे, म्हणजेच आपण इथे इफचा वापर करणार आहोत. If I had Prepared, तयारी केली असते म्हणजे प्रिपेअर, तयारी करणे म्हणजे prepare, PREPARED, prepared for the interview म्हणजेच मुलाखतीसाठी, फॉर the interview. पुढे काय आहे? I would have been, बघा, मला कामावर घेतले गेले असते म्हणजेच काय? I would have been hired. Hired म्हणजेच काय? कामावर घेतले असते. या अर्थाने इथे आपण काय वापरलेलं आहे? हायर्ड. बघा, if I had prepared for the interview, I would have been hired. जर मी मुलाखतीची तयारी केली असती तर मला कामावर घेतले असते. म्हणजे वूड have बीनचा उपयोग हा अशा प्रकारे कंडिशनल सेंटेन्सेसमध्ये सुद्धा केला जातो. आता नेक्स्ट बघा, दुसरा यूज आहे की वूड have been हे केव्हा वापरले जाते की टू शो कंटिन्यू टास्क. म्हणजेच टास्क म्हणजेच काय? काम किंवा वर्क आपण त्याला असं म्हणत असतो. म्हणजेच एखादे काम हे सुरू आहे, कंटिन्यू सुरू आहे, तर ते दाखवण्यासाठी सुद्धा आपण वूड have बीनचा उपयोग हा करत असतो. आता याआधी आपण परफेक्ट कंटिन्युअस टेन्स पाहिलेला आहे बघा, तर त्यामध्ये काय असते, मग तो पास्ट टेन्स असो, प्रेझेंट टेन्स असो किंवा फ्युचर टेन्स असो, त्यामध्ये आपण काय प्रेझेंट टेन्समध्ये आपण हॅव किंवा हॅज बीनचा उपयोग केलेला आहे, त्यानंतर पास्ट टेन्समध्ये हॅड बीनचा उपयोग केलेला आहे आणि फ्युचर टेन्समध्ये will have बीनचा उपयोग केलेला आहे. तर अशाच प्रकारे तुम्ही एखादे कार्य हे कंटिन्यू सुरू आहे हे दाखवण्यासाठी तुम्ही कशाचा उपयोग करू शकता? वूड have बीनचा उपयोग हा करू शकता. तर ते जेव्हा सांगितले जाते तेव्हा आपण आपल्याला ह्या प्रेपोजिशनचा उपयोग हा करावा लागतो, म्हणजे सिन्स किंवा फॉर याचा उपयोग. आता सिन्सचा वापर हा पॉईंट ऑफ स्टार्ट टाईम आणि फॉरचा उपयोग हा ड्युरेशन ऑफ टाईम यासाठी केला जातो. या व्हिडिओमध्ये आपण जेव्हा परफेक्ट कंटिन्युअस टेन्स पाहिले त्यावेळेस मी सिन्स आणि फॉरचा उपयोग हा केव्हा केला जातो ते डिटेलमध्ये सांगितलेले आहेच. तर अशा प्रकारे वूड have बीनचा उपयोग हा कंटिन्यू वर्क सुरू आहे ते दाखवण्यासाठी सुद्धा केला जातो. आता इथे आपण या अशा प्रकारे दाखवण्यासाठी, कंटिन्यू वर्क दाखवण्यासाठी आपण ह्या वूड have बीनचा उपयोग का करतोय? कारण आपण इथे वूड have बीनने शक्यता दाखवतोय. म्हणजेच काय की इतका वेळ झाला असता, इतके वेळेपासून काम करत असता, हे दाखवण्यासाठीच आपण या वूड have बीनचा उपयोग इथे केलेला आहे. म्हणजेच इथे शक्यता दाखवलेली आहे. आता इथे बघा, एक एक्झाम्पल मी घेतलेलं आहे की ती एक वर्षापासून इंग्रजी शिकत असलेली असती. मग आता अशा प्रकारचं सेंटेन्स आपण इंग्रजीमध्ये कसं ट्रान्सलेट करतो? तर बघा, she would have been She would have been काय करत होती ती? शिकत, म्हणजेच आपण learning, learning English for one year. बघा, अशा प्रकारे मग हे सेंटेन्स येणार आहे. म्हणजेच काय, ती एक वर्षापासून इंग्रजी शिकत असलेली असती. म्हणजेच काय, तर इथे शक्यता दाखवलेली आहे आणि त्यावेळेससुद्धा आपण वूड have बीनचा उपयोग करू शकतो. आणि आपल्याला इथे ड्युरेशन दाखवलेलं आहे आणि म्हणूनच आपण इथे फॉर या प्रेपोजिशनचा वापर मग केलेला आहे. त्याचप्रमाणे हे एक एक्झाम्पल आहे, तो सकाळपासून खेळत असलेला असता. म्हणजेच हे वाक्य पण कसं येणार आहे? He would have been playing, he would have been playing. खेळत, इथे शिकत असलेली असते म्हणून आपण लर्निंग घेतलेलं आहे आणि ते खेळत असलेला असता म्हणून आपण इथे काय घेणार आहोत? प्लेईंग. केव्हापासून? सकाळपासून. मग मॉर्निंगसाठी आपण सिन्स हे प्रेपोजिशन वापरत असतो. He would have been playing since morning. बघा, अशा प्रकारे मग हे सेंटेन्स इथे येणार आहे. म्हणजे जेव्हा आपण वूड have बीनचा उपयोग करून अशा प्रकारे वाक्य बनवत असतो त्यावेळेला तिथे शक्यता दाखवलेली असते, हे लक्षात ठेवायचं. शक्यता जेव्हा आपल्याला दाखवायची असते, ते कंटिन्यू वर्क सुरू आहे दाखवण्याची शक्यता जेव्हा आपल्याला सांगायची असते तेव्हा कशाचा वापर करायचा असतो, तर वूड have बीनचा उपयोग हा करायचा असतो. आता नेक्स्ट यूज बघा, वूड have been हे पॅसिव्ह व्हॉइसमध्ये सुद्धा वापरलं जाते. आता पॅसिव्ह व्हॉइसचा उपयोग आपण हा कशासाठी करतो? पॅसिव्ह व्हॉइसचा उपयोग कशासाठी करतो, तर ऑब्जेक्टला प्रिफरन्स देण्यासाठी, म्हणजेच ऑब्जेक्टला महत्त्व देण्यासाठी आपण पॅसिव्ह व्हॉइसचा उपयोग हा करत असतो. जर तुम्हाला एखाद्या एक्झाम्पलमध्ये सब्जेक्ट दाखवायचा असेल, बघा आता हे एक एक्झाम्पल मी इथे घेतलेलं आहे की तुम्हाला पाठवलं गेलं असेल, आता हे सॉरी गेलं असतं, अशा प्रकारचं हे सेंटेन्स आहे. मग हे पॅसिव्ह व्हॉइसमधलं सेंटेन्स आहे. मग हे सेंटेन्स कसं होईल तुम्हाला, म्हणजेच काय, यू नंतर आपल्याला कशाचा उपयोग करायचा आहे? Would have been, you would have been sent. बघा तिसरं रूप घेतलं, आता पाठवणे, पाठवलं गेलं असतं, पाठवलं म्हणजेच मूळ क्रियापद इथे पाठवणे आहे सेंड, तर थर्ड फॉर्म आपण घेत असतो पॅसिव्ह व्हॉइसमध्ये, सेंड घेतलेला आहे इथे, you would have been sent. आता इथे या एक्झाम्पलमध्ये जर तुम्हाला सब्जेक्ट दाखवायचा असेल, म्हणजे कोणाकडून पाठवलं गेलं, तर तो कर्ता जर दाखवायचा असेल तर आपण मग तो कशाने दाखवतो? बाय प्रेपोजिशनचा वापर करून. त्यानंतर आपण आता इथे म्हणू शकतो you would have been sent by them.
त्यांच्याकडून तुम्हाला पाठवलं गेलं असतं किंवा बाय अस, आमच्याकडून पाठवलं गेलं असतं किंवा बाय मी, माझ्याकडून तुम्हाला अशा प्रकारे तुम्ही सब्जेक्ट दाखवायचा असला तर बायने तुम्ही तो दाखवू शकता. म्हणजेच अशा प्रकारे वुड have बीनचा उपयोग हा तीन प्रकारे इथे आपण कसा केला जातो ते पाहिलेला आहे. तर पहिला म्हणजे बिकम या अर्थाने, बनला असता, झाला असता किंवा असा असता, तसा असता या अर्थाने वुड have बीनचा उपयोग हा केला जातो. त्याचप्रमाणे जर कंडिशनल सेंटेन्सेस असतील तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही वुड have बीनचा उपयोग हा करू शकता आणि ते सुद्धा आपण मराठी एक्झाम्पल घेऊन त्यानंतर इंग्लिशमध्ये वुड have बीनचा उपयोग कसा केला गेलेला आहे ते सुद्धा इथे पाहिलेलं आहे. त्याचप्रमाणे कंटिन्यू वर्क एखादं दाखवायचं असेल तुम्हाला तर त्यावेळेससुद्धा सिन्स आणि फॉरचा उपयोग करून तुम्ही वुड have बीनचा उपयोग हा करू शकता आणि पॅसिव्ह व्हॉइसमध्ये सुद्धा मग तुम्ही वुड have बीनचा उपयोग हा करू शकता. तर अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण वुड have बीनचा उपयोग हा केव्हा आणि कसा केला जातो ते समजून घेतले. तेव्हा आजचा हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. Thank you.